तर इकडे गंप्या आणि भावेश आहे, तर गंप्याक जरा कुर्ले बिर्ले काय ते पकडूक लावूया बऱ्याच दिवसानंतर. आज ना पाणी जरा जास्तच भरलंय, टाईट टर्न झाल्याच्या नंतर आलोय आपण. काढला ना तांबूसा बाहेर, पण पडला का माहिती नाही, पडला मग बरोबर तांबूसा भेटला एक.
लालू तरी चालली असती.
गाव दाखव जरा आधी केवढा आता साधारण.
हा बघ,
हम्म, मोठो पीस भेटलो मित्रांनो, बघा ग्रीन. आज काय तो भावेश बुडवीतच वाटता बऱ्याच दिवसान, होईना गंप्या? आज बुडवूनच हा हार मानित. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आठ सव्वा आठ झालेत रात्रीचे आणि बऱ्याच दिवसानंतर आपण आलोय समुद्रावरती, म्हणजे चाललोय, आलो नाही अजून, जरासा जायचा बाकी आहे. खूप दिवसानंतर आलोय. मस्तपैकी झुल्याने मासे किंवा खेकडा वगैरे ट्राय करू, भेटता काय खेकडे भेटतील कदाचित, कारण ह्या सीझनला खेकडे भेटतात त्या स्पॉटवरती. तर मागे आपण आलो ना त्या दिवशी बरेच भेटले होते, पण ते भाजून खाल्ले होते आपण. जवळजवळ दोन महिने झाले असतील कदाचित. तर शिमग्याच्या घाईतून थोडासा टाईम काढून आलोय आज समुद्रावर, बघूया काय काय भेटतात आता. तर सुकते असेल आणि टाईट टर्न होईल आता, आठची सुकती होती काय, तर काय लगेचच पाणी भरत नाही ॲक्च्युली. बघूया काय भेटता. तर इकडे गंप्या आणि भावेश आहे, तर गंप्याक जरा कुर्ले बिर्ले काय ते पकडूक लावूया बऱ्याच दिवसानंतर, होय ना भावेश? भावेश कुर्ले भेटती वाटता ना. आणि आज ना पॅनल नाही आपलं एल ई डी, ते जरा काहीतरी सीन झालाय, खराब झालंय, तर ते रिपेअर करायला लागेल. हेड टॉर्च आहे, बाकी असं उजेड दिसत साधारण टॉर्च आहेत आपल्या, ह्याच्यावरच भागवते आज तुमका. तर चाललोय थोडंसं जंगलातून, खाली समुद्र आहे. तर बऱ्याच दिवसांनी झुल्याचं दर्शन झालं आहे आणि समुद्राचा आवाज आधी बऱ्याच दिवसांनी ऐकूक भेटलो. खाडीत गेलो होतो गरवायला, पण समुद्राकडे नाही आलेलो आता.
ब्रँड भेटला, ब्रँड.
ब्रँड भेटला, ब्रँड मेल्या नको असले ब्रँड टाकू नको, ह्या हानिकारक असतात जिंदगीक लय हानिकारक असतात, त्याच्यामुळे दारू नाही प्यायची, बाटली माशी टाकायची नाही. दारू जिंदगी किती हानिकारक असता भावेश? लय असता हानिकारक. पिशवी आणलेले हो मरणाचीच मोठी बघा,
बॅग दे.
कारण केव्हा पण जावा तुम्ही पण पिशवी मोठीच लागता होय ना भावेश? केव्हा काय भेटत केव्हा काय भेटत सांगता येत नाही.
तळात ना जात आहे ना.
बघूया आधी समुद्रात बघूया या काय हाय काय, वादळ बिदाळ कुर्ली बिरली काय पण चालत. इकडं पहिलीच कुर्ली भेटली. अरे चांगली साईज हा, टाका टाका. या खेकडा सापडला. पाणी पण येता मरणाचा इकडं गडबड गडबड करीत. तर इकडे ना खेकडा बघा कसला मस्त आहे हा बघा,
ठिकाणा होल होतो रे, पण तिथं जाता काय ना कळला.
चांगली साईज, चांगली साईज आहे, पण ती धरता येणार नाही मित्रांनो, खूप आतमध्ये आहे.
बघू. तरी जरा पिशी जर तिकडे
मस्त मोठी साईज आहे बघा.
मोठा मोठा वा.
यो आमचो माणूस गेलो काठी शोधू का काय ता दांडकाच. बघूया आता भेटता काय. लय आता आहे, हात नाही पोचणार, चांगली साईज आहे. तर हा बघा खेकडा भेटला, तो काढला मी काठीने. सॉफ्ट शेल आहे थोडासा. दोन खेकडे तर सापडले इकडे. आता तिकडे आपल्या मेन स्पॉटला जाऊया, बघूया काय भेटता तिकडं. काठी तशीच घेत गंप्या वाटता, बेळात कुर्ली असली तर.
नक्की काढते आती पूर्ण काढले तुझ्या.
हम्म हवा आहे समुद्रावर थोडी थोडी. बऱ्याच दिवसाने आलोय समुद्रावर, आवाज ऐकूक भेटलो बऱ्याच दिवसांनी समुद्राचो. कडेन काय मासं बिसं नाही दिसत. हे कसं माहिती आहे, बंकस म्हणून मजा म्हणून यायचं, जास्त काय भेट सापडत नाही इकडे. खेकडे वगैरे आता ह्या सीझनला सापडतात थोडेसे, बघूया आता सापडतात काय, कारण बऱ्याच दिवसानंतर आलो ना की अंदाज नसतो कुर्ल भेटतात बिटतात कुर्ल्या बिरल्या काय. आता बघूया काय भेटतात.
हो
आज ना पाणी जरा जास्तच भरलंय, टाईट टर्न झाल्याच्या नंतर आलोय आपण. बघूया आता ह्या पाण्यात ना काय काय भेटतं, पण मासे भेटायचा चान्स ह्याच्यातच असतो. इकडे एक तांबवसा आहे दिसलेला.
तसाच दाब तिथं टाक चौकोन.
भावेश जरा इन्स्ट्रक्शन देत आहे की तसाच दाब म्हणतात, तसाच दाब दाबला आणि तसा. चांगली साईज आहे रे साधारण.
त्याच्याशी ती मागाची वेळेला
मगाचा पण एवढा होता.
खंय पडाला मगाच काय तिकडचा, काय बोलतोस?
ह्याच्याशी मोठी होती उलट गमत्या. मग ह्याच्याशी मोठी होती आणि इथला काय गेला
हम्म
तिथला या इथं आला,
दाखव दाखव इथं दाखव. ह्यो बघा पहिलोच मासो भेटलो तर आपण तांबवसा मस्तपैकी छोटा भारीच.
इथं आला इथं.
पाणी थंड असणार रे.
या अजून एक होता म्हणतो इथं आला.
हा बघतो का बाहेर येता का बघ.
रापून नाही का दिसणार गंप्या झुला. इकडे अशी जागा असते ना तिथे मासा थांबतो.
म्हणून तांबूस
आणि छोट्या तांबोशात दिसलेली, अजून एक खालती दिसलेली, पण ती पळाली नाही.
का तांबूसा
होय छोटा आहे, छोटा आहे त्याला, छोटा आहे.
तांबूसा चांगला कलर कसं दिसतो.
बस तांबवशील इथं
कुर्ल्या रोज गमत्या.
गंप्या. कुर्ली आहे, मेन कुर्लीच हवी आपल्या. एक दोन कुर्ली आहे खाली बाय, खालचा पकड.
बघ खपारा रे. ह्या चांगला मोठा ह्याच्या खाल्ला चांगला त्याच्या चौकोन आहे वाटतं.
हम्म चौकोनी पण पकड. एक कुर्ली दिसली हा मस्तपैकी, चांगली साईज वाटतोय ना.
हम्म चौकोनी आहे.
चावली की गंप्या?
सावली होती
चावली होती ना, आता नाही ना चावली आहे बस.
आता सोडला ना चल.
हम्म चौकोनीच आहे ती पण.
ते चौकोन्या
मस्त टाक टाक.
दाखवू
आता होते ती नको का पिल्लू नको तरी.
वेगळी प्रजाती आहे थोडीशी, वेगळी प्रजाती पण चालतात. झुला की आपला भावेशा कुर्ली दिसली आहे ती बघूया आधी. खया
ठीक आहे
उचलून टाक पिशवीत, दाखव केवढ्या. हम्म साधारण हा, पण ती चालता रश्याक.
साधारण म्हणूनच मधले साधारण हा
तुझ्यावर पाहिजे
ते बघितलं तुला आवडत नाही पाणी भरला पाहिजे
इथं तांबवसा असत हा, इथं
पुरे नाही पाणी.
झूट नाही येत रे काय
चिंगळात मध्ये मध्ये इथं चिंगळात पकडीत होतं.
निवत पकडी
ही बघ, ही बघ कुर्ली गंप्या, ती बघ, ती बघ चौकोना घे रे का तर. ही तो बोला आपलो. हम्म कुर्ली भेटली अजून एक, चल टाकून दे.
चौकून बिकून बघित राहू नको.
हम्म चावतच कुर्ल्यात गंप्याच्या, ग्लोज नाही ना आणलेलं.
परत
चावली अरे वड ते आता ती काय चावली ती माहिती आहे किती चावली ती
चावली ते आम्ही बघितलेली, परत परत चावणार ते आता.
ना. आणि तुका आता समजलं हिच्या हिच्याशी ताकद ती का नाही हा. उचलून टाकायचे लगेच.
दाखव इकडे.
तांबोशाची पिल्ला याच्यात नको वाटता.
होय भेटली, शाबास. ही बघा दाखव. हम्म कुर्ली भेटली, शाबास शाबास शाबास.
तांबोशाची पिल्ला ही
टाकून दे पिशवीत. हर्ष पिशवीत वजन वाटत ना.
वाढला तांबोशाचं पिल्लू इथं इथं
इथं काय दाखवते? हा हा तांबूशाची पिल्लात बारीकच, पण ती साधारण मोठा बघा मोठा.
काय करतो गेला
गंप्या काय गेला तिथं बघा ती.
तांबोसा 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 उचल चालला ते इला इला चल गेला तर होता हातात माहिती नाही.
हा त्या घे गंप्या, चांगला आहे घे लवकर घे. हा शाबास गंप्या आला, घुसल्यात आला, भेटला ना, शाबास. दाखव इथं पण काहीतरी असत गंप्या. मग
थांब थांब त्या
दाखव गंप्या, माझं दाखव आधी. हम्म छोटे तांबोशी टाक तू.
नाही बघूक नाही भेटली होत आता शे सध्या आज
तेसलीच पकडू कालो झुल्यात आपण. हम्म
आज बघू तांबोशीच बघू नाही भेटत तर त्याचाच बघता सकाळी जाऊन.
तो बस तो उलटो तो बघ, हायता भायता बाला भेटता का बघ, चांगली साईज साधारण. आला की हा बा बाहेर आला, बाहेर येऊन गेला गंप्या.
बाहेर आला बाहेर आला बाहेर आला बाहेर आला डुसकी मारला पायावर.
मोठो पीस होतो साधारण, चांगलो पीस होतो.
पंप्या चौको ना.
का बघूया.
हा मस्तच पिसा, मस्तच पिसा. पळाला बघ, बिळा की काय, बिळा की काय, कुर्ली आहे.
नाही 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 नाही
पळाला पळाला पळाला.
काय म्हणतस, खय पळाला?
हा बाबा बाबा
हा इकडे पळाला. ही बघ एक अजून एक होती, पण ही पिल्लावाली आहे, नको तिका पकडू. ह्याच्यात मासो असत हा भावेश, तर मासो असत इथं.
काय घालू नको, काय की घालवलं
धरलंच ना गंप्या कुर्ली? मासो नाही तर
रोज बघते
कुर गंप्या कुर्ली घालवू नको. हा भेटली भेटली, पकडला, शाबास.
तो चावताना रे
कुर्ली वाढली, कुर्ली वाढली एक.
किती चावून चावणार
नाका उतरूकत लागत.
तरी आणशी नाही त्याच्या बरोबर डेंगी धरून.
दाखव.
थांबा मित्रांनो, कमी उंच पाण्यात मासं बघूया. थांबा, उंच पाण्यात मासं बघूया. थांब, उंच का उंच पाण्यात मासं दाखवते मेलच. ही बघ इथं, हे पिल्लावाले आहेत. ही बघा इथे एक खेकडा आहे, पण तो पिल्लावाला आहे, जाऊ देत त्याला, अंडे असणार त्याला. मध्ये मध्ये उच पाणी बघ किती झालं आहे. त्याच्यात मासं असायचं मोठं साधारण. रेनवी आहे, रेनवी गंप्या वाळूत ना जायत, सरळ पकड. भेटली
भांडीची गेली ही थांबते
ती गेली. रेनवी वाळूत घुसते लगेच.
बसकन होती गेली.
हम्म. काढला ना तांबोसा बाहेर, पण पडला का माहिती नाही, पडला मग बरोबर तांबोसा भेटला
पडला बरोबर.
तो चौकोन लालू
एक. तुमका वाटत चौकोन चौकोन काय असतं, कुर्ली भेटताना ती चौकोनी साधारण ती ती. तांबोसा पकडला आणि दुसरा एक भेटला मस्त, शाबास. तांबोशी रे, दुसरं मासू नाही कसलो.
तो बघ तो बघ तो बघ
चौकोन घे, चौकोन घे, घे घे तू झाडीतली
खंय झाडीत जाऊक लावता बघ.
चांगलं आहे ते नशिबात पण भेटत नाही.
चौकोन घे, पण चौकोन. <laughs>
उचल चल घेऊन ये झुळा फक्त घे.
शाबास. झुला आठवण घे.
वैत कसा तिथं दाखवी
दाखवा मला.
ते का दाखव पण मेल्या.
दाखव.
दाखवलंय तो सारखं दाखव म्हणता ना.
अरे पाय टाकूच आधी दाखवत होती. हे मला कापायचं आहे.
ते कुर्ली भेटत इकडे चौकोनी.
तांदूळ किती जोर आहे.
कुर्ला बघ इकडे, ती बघ ती बघ कुर्ली मोठी आहे, पकड लवकर पकड, बिळात जाऊच्यात बिळात जाऊच्या होता.
चौकोनी भेटते, चौकोनीचा नाही नाही चांगली आहे कलरवाली आहे.
चांगला चांगला पीस आहे, पकडून टाक. चांगलो पीस भेटलो मित्रांनो एक. चौकोन म्हणता म्हणता ह्यो भेटलो हा वर्तुळ. मस्त मस्त टाक पिशवीत. बस मासू तांबवच होता बघा, बारीक पळाला मरणाचा. ही बघ ही बघ, एक चांगली आहे, दोन दोन ये एक चांगली आहे पण.
दाखव इथं आधी.
काय त्याका दाखव, मी दाखवलं पळता बघ काहीतरी घेऊन.
हाय तांबूस खाली
बस चांगली आहे ही बघ, ही पकड, ही चांगली आहे, ही बघ, ही बसली तर लवकर लवकर खजूर पाणी होता.
बघ तांबूस
ही बघ डेंग दिसतं. हाय ते जाताना आपुकत लागत. चांगली आहे पण गोलवाली आहे, चौकोन नाही.
थांब इकडे बघते खाली येता काय
भेटली रे गंप्या, शाबास. झुला उचल फक्त आपला. हम्म शाबास, मस्त आहे ही बघ.
टाक ह्याच्यात.
टाक टाक टाक, झुला घे झुला घे.
मला आज लई काय हे बघ.
आज याचे बोटा सगळे चावून टाकणारच कुर्ले, कारण ग्लोव्ज नाही आणलेलं.
मी म्हटलं तू
हा बघ तांबूस हायता बरं इनवी
हा बाबा भाई तांबवस तांबवशी रेनवी पकड.
रेनवी आता तरी पकडते.
तांबूसा पळाला बघ.
रेनवीचो गेम कसो तो हात सुटलो गेला. रेनवी भेटली ना, रेनवी भेटली पहिलीच.
हम्म भेटले.
दाखव रेनवी. बाबा वेगळं मासं काहीतरी भेटलो पहिलोच, आता मासं नव्हतं. तांबोशी दोन भेटली फक्त रेनवी. साधारण साधारण मीडियम साईज भेटता कुर्लीची, चालता.
आपल्या कुठली पण चालता तरी.
हम्म असं शोधूक लागता.
हो बघ गुंजेची पडली.
होय, धर धर गुंजाक धर.
तो बघ टायगर बघ,
चिंगूर टायगर ब टायगर गुंजी ब.
तो बघ एक टायगर, तो बघ इथं सुक्याक
दाखव.
मोठं नाहीत ना, बारको कशा खातस
मोठं नाही.
भरते भरले असं दाखव. टायगर तरी दाखवू.
दाखव.
हो
हम्म टायगर प्रॉन्स पकडला ना. टायगर सोडून देते का?
जा.
हो बघ टायगर उडी. हा ह्याच्यात गंप्या असेल काहीतरी मोठा मोठा बघूया आपण पुढं नको, नंतर बघूया. इकडे
लई
टाका
मोठा खेकडा एक हा इकडं बघूया आता.
आले.
यो हाबू पाला हाबू पाला ग्रीन क्रॅब ताबू बाहेर जाता सुक्याक
हा बघ होय गंप्या, हा बघ तिकडे गेला ग्रीन क्रॅब गंप्या, कोपऱ्यात गेला तिथं.
पण इथं धरूक लागलं.
दाखव.
किती वेळ जात काय करत काय
भेटला काय?
अरे खय गेला आता?
जीव मेला मरणाचा घाबरता
ग्रीन क्रॅब आणणार रे, ग्रीन क्रॅब आणणार रे.
ये ना ये.
हिसाबाच्या बाहेर घाबरता हाय ना.
हाय ना गंप्या, हाय तरी म्हण मेल्या
यो हू पण नाही करीत आणि चू पण नाही करीत हा की वाळूच शोधत.
गंप्या. हाय की राबतस अजून वाळू शोधतस. एवढं वेळ राबता म्हणजे हाय हातात त्याच्या, फक्त ते काय डेंग भेटत नाही. <laughs> गंप्या डेंगो भेटलो.
अरे गेला तिथं.
हड हा बाबा गंप्या मला पळता ब धर लवकर, बिळात जाता तिथं खपीत जाता लवकर.
त्या बता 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 लवकर आणि बिया त्या काय लवकर लवकर.
गेला आता म्हण अडकला नशीब, त्यात अडकला.
हे ना इज्जत घालू किलो अयो हायता घालतस तर रातभर तुका ठेवलं नसतं जायसर घरी सोडतस तर.
चांगलो पीस होतो मित्रांनो ग्रीन क्रॅबचो बघा, एकच नंबर.
एवढी चावता तर काय केला नसता हाताचा.
यो आवाज सांगित भावेश तुका वायका सांगित बाहेर ना बाहेर ना तो शेंगटी पकडू गाब दाखव जरा आधी केवढा आता साधारण.
झोप नाही लागत तरी चालली असती. हा बघ
हम्म मोठो पीस भेटलो मित्रांनो बघा ग्रीन क्रॅबचो चांगलोच पीस भेटलो.
आरामात टाका, घाव नको आपल्याला.
हा शाबास.
डेंगू का बघायच्या का
डेंगू आहे काय बघ.
चार चार डेंग असतात ती.
इथे पण होती का सुक्याक? पण चौकोन आहे, चौकोन आहे दे.
हा ती सुक्याक कधी बघ जा चौकोन चालत चौकोन घे, चौकोन त्रिकोण सगळं पकड.
हाय का गेलो गेलो चौकोन गडबड आलो का तिकडे
लाला कुर्ला गंप्या पकडून टाक. लांब डेंग्याचा आहे, लांब डेंग्याचा चालत ता. हा हा बघा कसला चालता, असला पण चालता आमका.
ही काय कुर्लीशीच ना.
हा थांब दाखवते दुसरा.
दुसरा दाखवून
हा बघ गंप्या अजून चौकोन होतो पळू दे आता.
इथे बघ ती वालशिंगटी
हा हा बघा मासा कसला आहे. हा बघा तिथे पण दिसलेला आहे एक शेंगटीचाच प्रकार आहे पण वालयसारखा आहे, वेगळाच आहे.
तांबूशी झाली.
हा बघा काटा जाली मस्त याचा. भावेश हवा की मासो असलो दाखवते.
केवढा?
भावेश एक नवीन प्रजातीचो मासो दाखवतोय. हो बघ.
हम्म वालयच हाती ते का पण काट नसती.
आणि हा तांबूस आहे छोटा बघा. मेल्या काट वाजता रोशनाच्या अंगठ्याक लागले, रोशन मेलो त्या कारणा. काय हा चांगली हा
चौकोन आहे.
चौकोन टाक कुर्ली, वेगळ्या प्रजातीचे कुर्ले भेटतात चौकोनी.
तोंड बघून घाबरलंय मी मगाशी.
म्हणजे
त्याला लेवलच झाली.
हम्म पाण्याचा खालना वर मारला ना रे. हो चौकोन एक वगडे ला वेगळा चौकोन आहे, लांबडा चौकोन आहे, चौकोन नाही लांबडा आहे बघ. ह्या काय तर पकड आहे का हे ता बघ, चावत पण तसाच भारीतल्यासारखा
हा ह्याचा बघा भारीतला आहे.
नाही ह्या नाही चावत,
बाको.
ह्या नसता चावत. ह्या बघ ह्या समुद्री खेकडा.
हम्म हा बघा समुद्र हे टाकून देते का पिशवीत समुद्रावर का.
धर
मासं नाही मित्रांनो, कुर्लेच भेटतात आणि ह्या सीझन मासं नाही कमीच भेटत.
चिमट्यान उचलतच नाही तसं नाही. हे शंख बिंक जमा कर.
शंख जमा कर गंप्या तू कर. पाणी पण मित्रांनो तडाम झाला आहे, डौर झालो बघा.
हे मेला ह्यो हे मेला दौड झालं.
काय या धरलं येऊ
बिनडेंग्याचा कुर्ला आहे पण ता खापटात आहे, भेटला आता भेटला.
भेटला आता नाही काय चावत म्हणू पण नको.
हम्म बिनडेंग्याचा कुर्ला आहे, भेटलाय फायनली. गंप्या मोठा आहे साधारण वाटता. दाखव.
चांगला आहे.
हा कलर बघ कसलो जो
मादी आहे पण अंडी नाही रे.
त्या राहू देत, खोलून बघू नको.
नाही कलर कलर बघ कसलो जांभळो बिंबळो.
<laughs>
अलग अलग हा.
टाक तू टाक टाक तस.
डेंगर आहे ना रे, ते का कलर फुटलो असत म्हणून.
हम्म डेंग्याच्या बदली कलर इलो.
अशीच कुर्ले भेटो होते बिन डेंग्याची. मी पण धरलं असतं.
पुढेच इथं भेटत, इथं भेटत गंप्या इथं कोण हा
हो मेल्या काय बोंडो.
भेटला दाखव. काळा बोंडा भेटला खैता,
हा बघ इथनं जरासा चाललेली ना की पुरा सपाटच हा.
काळा बोंडा दाखव गंप्या आधी आईला. हम्म मस्त आहे मस्त आहे.
इथनं जरा फक्त कमरेच्या पाण्यात नाही,
ही बघ कुर्ली.
टाक भविष्य का काय भविष्य म्हणतोस तू?
कमरेवर पाण्यात इथनं गेली ना पुढं नुसती मजाच मजा कुर्ल्यांची.
हा नंतर मस्त आहे. आणि नंतर येताना कसा यायचा?
कमरेवर पाणी आता सातारा पाण्यात ना मजा त्यात माझ्या पुढे पाणी कमी आहे, इथं फक्त इथंच.
भावेश मेल्या जीव येत तिकडनंतर चलून चलून गाडी आपली खरं माहिती आहे ना.
अरे ते असू दे, आज पुढे सोडू आम्ही.
नको पुढे नको.
मी तर बसतोय भावेश, तुम्ही येशाल? आईला मूडमध्येच असं वाटतं आज भिजून भिजून कुर्ले पकडूक जातस.
अरे परत कधी येणार आता?
आज काय तो भावेश बुडवीतच वाटतं बऱ्याच दिवसान. होईना कंप्या, आज बुडवूनच हा हार मानित. माका काय नाही, मी खाय ना पण येते सोप थाताड बिताडवर पाण्यात आपण नाही बघत, आपला साताड बिताडवर पाणी चालता.
देऊन गेलो ना रे, काय समजत नाही.
गडूळ पाणी करून गेलो मित्रांनो पुढं भावेश, आणि आमका पाटणा जावक लागताय, काय दिसत नाही दगड खैनी काय. तर वरती काय गेलो ना, इकडे खाली आलो आता परत. तर खाली बघूया जाता जाता काय भेटतंय का. गंप्या भाऊ पाण्यात माका तर चलू नको. गंप्या दा बघ काय ते दाखवलं ना काय आ कसली आ चांगली आहे ना, पकडून टाक. पकडून दाखवायचं काय आ बघूया. हळू पकड, बानुशी बिनुशी असली तर काटू लागत. काय आहे काय आहे, हम्म क्या चीज है ये.
काय आहे या?
दाखव हे जे इथं ठेव, टाक बघूया कसलो मासो बघूया.
पकड हातचे
हम्म क्या है ये. हा बघा भानुशीसारखा मासा आहे कसला तरी, भारी आहे पण.
बुळबुळीत आहे.
हम्म, सोडून दे त्याला.
गेलो तो येतो बघ.
हाय तो बघ, तो बघा हम्म, बिन पळला मासा आहे.
जायत नाही, पळत नाही जास्त. गेला कोणतरी.
आला कोणतरी गुंजा, शेंगटी मेल्या मरशील.
काय
शेंगटी शेंगटी भेटली एक.
ते तिथं बाहेर
देवर
ही ताट गोलवाली
कसला?
हम्म मस्त मस्त.
हम्म, चल मग.
दाखव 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 वर्तुळ दाखव.
तो वर्तुळ आहे, वर्तुळ
एवढी होती मी मग ते बारका की काय
एकच नंबर आहे, एकच नंबर आहे. शाबास.
फुकट नाही.
इकडे एक मासा भेटलाय वेगळाच कुठला तरी. काय हा हा एकदा गरीला पकडला होता कंप्या मी, मस्त मासो आहे, भारीच आहे.
काट लागलं बेकार.
हम्म चांगला ठेव. चला मित्रांनो खेकडे बिकडे काय ते पकडून झालेत आपले. माड बघा कसलो वाहवत आलो आहे. किती भाव येते? पासा पासा येते,
तीन चार तीन चार येते.
तीन चार तीन चार येते म्हणता बघूया.
जास्ती
हम्म.
किती नाटक बघ.
मासं नाही जास्त.
तर मासे नाही जास्त, खेकडेच आहेत सगळे. मासे तीन चार असतील फक्त. तर खेकडे भेटलेत. हे बघा एवढे खेकडे भेटले पण मिक्स आहेत. काही काही ना काही खेकडे ना वेगळे आहेत. तो चौकोन चौकोन म्हणत होतो ना तो हा बघा खेकडा, हा जरा वेगळ्या जातीचा खेकडा आहे. तर चला घरी गेल्यानंतर मासे दाखवतो. खूप दिवसानंतर आलेलो मासे पकडायला, खेकडे पकडायला. ॲक्च्युली मासे नाही सापडत इकडे आता, चार पाच फक्त मासे सापडले, बाकी सगळे खेकडेच सापडले. पण मजा आली बऱ्याच दिवसानंतर, जरा भारी वाटला समुद्रावर. गरऊक पण नाही गेलेलो आता. सो खाडीकडे दोनदा गेलो होतो सकाळीच, पण समुद्राकडे नाही, शिमग्यामुळे टाईमच भेटला नव्हता.
चला आता आम्ही घरी जातो पटापट. खेकडे तुम्हाला दाखवेनच मी घरी गेल्याच्या नंतर. तर हा छोटासा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.